सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची हो.
हो वार्ता विघ्नाची,
नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची हो.
हो उटी शेंदुराची.
कंठी झळके माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव जय मंगल मूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती.
गणपती बाप्पा मोरया. दोन हजार चोवीसचा वर्तक परिवाराचा गणेशोत्सव हा अमृत महोत्सवी वर्षाचा निमित्त आपण साजरा करत आहोत. वर्तक कुटुंबीय गेले पंच्याहत्तर वर्ष ह्या लोणावळ्यात एकत्रितरित्या पाचव्या पिढीसहित आता ह्या यंदाचा गणेशोत्सव साजरा करीत आहेत. कोकणातल्या परंपरेनुसार दरवर्षी एकत्र येऊन अत्यंत आनंदाने आणि सुख सुखाने आम्ही हा गणेशोत्सव सातत्याने साजरा करत आहोत. लोणावळ्यातले अनेक वरिष्ठ सदस्य ह्या सगळ्या वर्तक कुटुंबियाच्या गणेशोत्सवा गणेशोत्सवाचा जो काही आयोजन आहे हे सातत्याने बघत आहेत. गेल्या अठरा वर्षापासून आम्ही कोणत्याही पद्धतीच्या पर्यावरणाला हानिकारक ठरेल अशा कोणताही वापर ह्या सजावटीसाठी केलेला नाही. यंदा देखील हीच संकल्पना समोर ठेवून आम्ही काचेच्या बॉटलचा वापर केलेला आहे. ह्या काचेच्या बॉटल रियूज या संकल्पनेतल्या आहेत आणि त्या योग्य पद्धतीने आम्ही हाताळणी करून एक सुंदर असं मंदिर इथे तयार केलेलं आहे. यंदा आमची पाचवी पिढी देखील ह्या गणेशोत्सवामध्ये सामील होत आहे, याचा आम्हाला सगळ्यांना सार्थ अभिमान आहे. एकत्रित येऊन अत्यंत पारंपरिक पद्धतीने हा गणेशोत्सव साजरा करताना आम्हा सगळ्या वर्तक कुटुंबियांना आनंद होत आहे. ह्या आनंदा आनंदाला द्विगुणित करण्यासाठी आपण सर्वांनी वर्तक कुटुंबियाच्या ह्या गणेशोत्सवात सामील व्हावे ही आपणास नम्र विनंती. वर्तक कुटुंबियाच्या गणेश मूर्तीच्या संदर्भात सांगायचे झाले तर ही मूर्ती ही पंधरा इंच उंचीची आहे आणि ही गेली पंच्याहत्तर वर्षे जशीच्या तशी शाडूच्या मातीत बनवलेली मूर्ती. आम्ही कोणत्याही मूर्तीमध्ये बदल केलेला नाही. मूर्ती पहिल्यापासून ही पंच जशीच्या तशी आम्ही आणलेली आहे, जी पर्यावरणाला कधीही हानिकारक नाही अशा मातीपासूनच आम्ही ती बनवलेली असते. आणि ही मूर्ती शिवडीकर पॅटर्न हा या पद्धतीची मूर्ती आहे. ती सुबक आहे, आशीर्वाद देणारी आहे आणि सर्वांना आनंद देणारी मूर्ती आहे. या मूर्तीचा आशीर्वाद घेण्यासाठी आपण नक्की यावे. वर्षानिमित्त संपूर्ण वर्तक कुटुंबियाने यंदाच्या गणेशोत्सवाच्या सुरुवातीलाच पावसाच्या सुरुवातीला पंच्याहत्तर झाडांची लागवड केलेली आहे. या झाडांचे संवर्धन करण्याची संपूर्ण जबाबदारी ह्या वर्तक कुटुंबियांनी उचललेली आहे आणि त्याच झाडांचं संगोपन आम्ही नक्कीच या पुढच्या कालावधीत करू ही शाश्वती आम्ही यामार्फत आपणास देत आहोत.
मंगल मूर्ती अमृत महोत्सवी गणेशाचा.